हॅलो हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि हा पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग लवकरच आपण हा व्हिडिओ कंप्लीट करूयात. आणि तुम्ही पाहत असाल तर सकाळ सकाळ ह्यांना मी सांगितले होते थोडेसे फुलं वगैरे आणि मला लागणारं सामान वगैरे घेऊन या. तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचे देवाचे फुलं पानं आणले आणि त्याचबरोबर मला आणला सगळ्यात महत्त्वाचा गजरा. आणि मी त्यांच्या हात त्यांच्यासाठी माझ्या हातावर मस्त अशी मेहंदी काढलेली आहे. आणि आता माझं घरातलं काम वगैरे आवरायचं आहे. तर सकाळ सकाळ खूप सारे काम आहेत आपल्याला आणि ते आपल्याला करायचं आहे. ह्यांनी जे जे साहित्य आणलं ते मी सगळं काढून ठेवलं. आणि आमटी करायची होती इकडे, तर त्यासाठी मी त्यांना कोथिंबीर पण आणायला लावली, कढीपत्ता वगैरे. तर इकडं सगळी तयारी झाली माझी आणि मी इथं आता भजी तळून घेणार आहे, त्याचबरोबर कुरडया पापड्या सगळं काही. आणि त्याच्या आधी मी सगळ्यात पहिल्यांदा उपवासाच्या मी पापड्या तळून घेतल्या आणि नंतर मी कुरड्या पापड्या तळायला घेतल्या. तर भूक लागली होती, पण मी दुसरं काही न बनवता मी डायरेक्ट थोड्याशा शाबूच्या पापड्या तळून घेतल्या आणि नंतर कुरड्या वगैरे तळून घेतल्या कढईमध्ये. आणि ह्या मागच्या वर्षीच्या कुरड्या आहेत बनवलेल्या मागच्या वर्षी, त्याच तळून घेतल्या. आणि आमच्या जास्त कोणी कुरड्या खात नाही, त्याच्यामुळे मी थोडं सगळं तळून घेतलेलं होतं. पण थोडं म्हणता म्हणता भरपूर झालं, एक डब्बा भरला होता त्याने तळून सगळं. आणि दोन चार दिवस आरामशीर सगळे खात आहेत मग ते.
येस बेटा.
तर इकडं पापड झालं, कुरड्या वगैरे सगळं मस्त तळून घेतलेलं. बाकीची तयारी मी तर पहिलेच करून घेतली होती. सकाळी पाच वाजता उठले ते सई आणि सईला पहिले स्कूलला पाठवलं, नंतर शेजूला पण बारा वाजता स्कूलला जायचं होतं. त्याच्या आधी हे सगळं चाललं होतं. सेजू तर म्हटले मी स्कूलमध्ये पकोडेच नेणार आहे, पण मी तिच्यासाठी पकोडे पण बनवले होते. आणि त्याचबरोबर बनवले होते मी आप्पे बनवले होते, ते दिले. इथे मी निवद बनवत होते. तुम्ही म्हणाल पोळ्या इतक्या छोट्या छोट्या, तर हे निवद आहे जे आपल्याला एक वडाला आणि एक घरातल्या देवासाठी आहे. मस्तपैकी पुरणपोळ्याचा स्वयंपाक बनवणार आहे मी आणि त्याची तयारी चालू होती. सकाळ सकाळी एवढं सगळं आवरून सगळं करून श्रीला पाहून घरातले सगळे कामं करून आत्ता माझ्या पोळ्या पण रेडी झाल्यात. नऊ वाजलेले आहेत करेक्ट. नऊ वाजता नऊ ते दहा वाजेपर्यंत माझं सगळं ठरवलं होतं त्याप्रमाणे सगळं झालं. आणि आता फक्त राहिले निवद झाल्यानंतर आपल्याला पोळ्या करायच्यात. बाकी माझं सगळं काम ऑलरेडी झालेलं आहे. पोळ्या मी हमेशा शेवटच ठेवते. तर पोळ्या पाहू शकता तुम्ही, एकदम अशा टम्म फुगलेल्या पोळ्या, खूप सारं पो पुरण असतं ताटापर्यंत भरलेलं.
कशाचं? आतमध्ये कबडमध्ये.
आणि मस्त मी अशा पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, गूळ टाकून बनवल्या आहेत. चला आता पोळ्या झाल्या की रेडी होऊयात आपल्याला वडाला जाण्यासाठी.
चलो सही अच्छी लग रही है क्या?
तर पहिल्यांदा मी हेअरस्टाईल केली, तर म्हटलं प्रत्येक वेळेस माझी हेअर हेअरस्टाईल असते, आपण थोडी चेंज करूया.
हम्म.
त्याच्यामुळे पुन्हा मी चेंज केलेली आहे, तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्येच. तर ही साडी यांनी मला सुरतहून आणलेली आहे. तर आज ठरवलं होतं हीच साडी घालणार आणि कंप्लीट ह्या साडीला चार वर्ष झालेले आहेत. मी फक्त दोन वेळा ही साडी घातलेली आहे.
हा ना.
खूप सुंदर साडी आहे.
कोण टाटा करते मम्मा मम्मा कोण येणार आहे?
तर ठरवल्याप्रमाणेच मी या ह्या वर्षी पण नथ घातली, तयार झाले मस्तपैकी.
याला लिफ्ट मध्ये जायची सगळ्यात घाई असते.
आज वडाला जायचं होतं तर श्री लगेच मागे लागला आणि हे पण आले. मग म्हटले चल मी येतो, तुला सोडतो तिथे स्कूटीवरती. आणि मग ते वापस आले लगेच. मग मंदिरामध्ये गेले, त्यांनी मंदिरामध्ये सगळ्या देवांची पूजा वगैरे केली.
चलो.
त्याच्यानंतरच आपल्याला वडाला जायचं होतं. तर इथं मी दूध आणि दूध टाकून घेतलं, त्याची पूजा वगैरे केली, फुलं वगैरे ठेवले आणि आता आपल्याला जायचं आहे वडाला. तर वडाला खूप जास्त गर्दी होती मंदिराशेजारीच, म्हणजे बसायला पण जागा नव्हती. आता तुम्ही विचार करू शकता शहरच्या ठिकाणी सगळ्या बायका एकाच वडाला येतात. तर अजून तिथं शेजारी हा दुसरा वड होता आणि तिथं जास्त गर्दी नव्हती. तर म्हटलं चला इथंच जाऊयात. तर सोबतच माझ्या काही मैत्रिणी पण होत्या. खूप मस्त असं झालं वडाची पूजा वगैरे. तर आज माझ्यासाठी खूप छान दिवस आहे. एकतर वटपौर्णिमा आणि दुसरा म्हणजे माझा बर्थडे. तर हो, दहा जूनला माझा बर्थडे असतो. त्याचप्रमाणे ह्या वर्षी दहा जूनलाच वटपौर्णिमा आली. इतक्या वर्ष लग्न झाल्या पहिल्यांदा वटपौर्णिमा दहा जूनला आलेली आहे.
नाही अजून आहे, अजून
नाहीतर प्रत्येक वेळेस व माझा बर्थडे झाल्यानंतरच वटपौर्णिमा येते, नंतर लेटच.
अर्धाच झाला. तिकडून लांब पडत आहे ते आणि कांदे येते वर.
तर इथं थोडे व्हिडिओ काढले, फोटो फ्रेंडसोबत फोटो व्हिडिओ सगळं काढलं मस्तपैकी. आणि सगळ्यात जास्त मिस केलं म्हणजे दरवर्षी आम्ही गावाकडे वटपौर्णिमा वगैरे साजरी करतो, तर ह्या वर्षी पण इथं मला करावं लागली. चला कुठेतरी आपले मस्तपैकी सण असे सेलिब्रेशन तर केलेच पाहिजेत. आणि तर
वडाची आता पूजा झालेली आहे, तर निघाले घरी. सगळेजण वाट पाहतेत, कारण श्री पण सकाळ धरून झोपलं नाही, काही नाही, त्याच्यामुळे. तर चला.
तर मला तर वाटतं वडाला जायच्या आधी फोटो काढण्यापेक्षा वडाहून आल्यावर फोटो खूप भारी येतात, कारण लावलेलं असतं हळदी कुंकू, त्याच्यामुळे खूप छान लुक दिसतो. ज्या वर्षी वडाला गेले त्यावेळेस खूप जास्त पाऊस होता आणि ह्यावेळेस मस्त असं ऊन पडलेलं आहे आणि खूप छान वाटत आहे, वातावरण पण छान झालं होतं. तर घरी आता जायचं आहे आणि मस्त उपवास वगैरे सोडायचा आहे. त्याच्या आधी दरवर्षीप्रमाणे मी तर उपवास धरलेलाच होता, परंतु यावर्षी तर ह्यांनी पण सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं आणि माझ्यासोबतच ते पण उपाशी होते. ते म्हटलं तू आल्यानंतर आपण दोघं जेवू, कारण म्हटले दोघं सोबतच जेवण करू, तू माझ्यासाठी एवढं करते, मी तुझ्यासाठी एवढं पण नाही करू शकत का? तर तर इतके वेळ झालं उपाशी होते. तर त्याला म्हटलं थोडे फोटो वगैरे काढू, व्हिडिओ काढू. फोटो व्हिडिओच्या चक्करमध्ये खूपच टाईम झाला आणि खूप उशीर झाला होता. तर मस्तपैकी त्यांना लागली होती भूक, दोघांनी मिळून उपवास पण सोडला. आणि इथं श्रीचं बघा काय चाललं आहे. श्री सगळं घर वगैरे आवरलं मी आणि श्रीचं मस्तपैकी झोपून आजकाल त्याचा नवीन स्टाईल टॅब पाहत बसला होता. तर आता संध्याकाळची आपल्याला तयारी करायची आहे. म्हणजे तसं काय विशेष नाही आहे, साधं सिम्पलचं आपलं. मला तर आवडत पण नाही आता बड्डे बिड्डे काहीच करू वाटत नाही एकदम. आजचा दिवस असा धावपळीत गेला आणि सकाळी छान वाटलं एकदम मस्तपैकी फ्रेश फ्रेश पूजा वगैरे झाली, तर छानच वाटलं होतं. तर बड्डेचं काही एवढं विशेष नाही, तरी चला पण सगळ्यांचे बड्डे झाले, आता शेवटचा माझा बड्डे आहे. फक्त पोरींना केक खायला भेटतो म्हणून तर त्यांना म्हणत मम्मा बड्डे कर, मम्मा बड्डे कर. बाकी काही विशेष नाही आहे बड्डेचं, आपलं साधं सिंपल दरवेळेसप्रमाणेच ह्यावेळेसची पण. तर श श्रीची तर बदमाशगिरी चालूच असते. तर बघूयात संध्याकाळी काय करूयात ते. आता आजचा दिवस कसा गेला, कुठे गेला काय समजलंच नाही. आणि आता संध्याकाळचे टाईम जे वाजले आठ, आमचं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर माझ्या बड्डेची तयारी.
काय
तर ह्यांनी कधी केक आणून ठेवला होता घरामध्येच मस्तपैकी.
कोण गेलतं केक आणायला? अच्छा, मुझे बिन बताए.
ये देखो.
देखो पानी नहीं
रुको रुको रुको, प्लीज पापा, आ जा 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 जा.
यार.
रहने दे बाबू.
ए रुक एक मिनट रुकिए, इधर इधर लगाना है.
नहीं पापा, मैं हाँ हाँ उधर ही लग. One two three
सबसे चोर हमारा, पहले चोर खाता है. देख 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 क्या वो पेड़ है.
अरे मत बुझा, फिर मैं कर दूँ, आप लगा दो जल्दी जल्दी, सूख रहे जल्दी सूख रहे.
प्रत्येक वेळेस कुणाचा बड्डे असतो, केक कापायच्या आधी असा मोठा हमला केकवर पहिल्यांदा होतो.
अरे नका लावू बाळा, नका, ते चांगलं नसतं.
श्रीचा प्रत्येक वेळेस असंच करतो तो, कुणाचा पण केक कापायच्या आधी त्याचे असे हमले करून करून पूर्ण केक तो खराब करून टाकतो किंवा पटकन पकडतो एका हातात, तो दुसऱ्या हातात तो लगेच खाऊन घेत असतो.
नका लावू कशाला, सो गया वो. नसतं बाळा, ते राहू द्या, तुम्ही नका करू, हाताला चटके बसतील.
आणि पूर्ण घरामध्ये बड्डे झाल्यानंतर केक केक फैलावला होता, तो पण साफ करायचा आहे नंतर.
Birthday to you.
आणि इथं झाला मस्त आपलं छोटंसं birthday celebration.
Happy birthday to you. Happy birthday to
Mama, happy birthday to you.
Happy birthday to you.
रडत रडत पर इकडे केक साठी किती रडतो. अरे किती त्रास दिलाय तू. कुणाचा बर्थडे असू दे, पहिल्यांदा आमचा श्री त्याच्यावर ताव मारतो, मग तुमचा बर्थडे होणार. वा रे वा.
हॅलो फ्रेंड, नमस्ते. सारिका जाधव चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शूट करत आहे मी एकदम संध्याकाळी. तर आज खरंच खूप खास दिवस आहे. पहिली गोष्ट म्हणजे वटपौर्णिमा. आणि हा एकही फोटो ह्याने काढून दिले नाही, तर एक सुद्धा श्रीने फोटो काढून दिला नाही. एवढं परेशान केले. हे बघा, हे इतका त्रास दिला ह्याने आज दिवसभर. गाडी गाडी खेळतो तुझी
एवढे व्हिडिओ फोटो काढले पण एका पण व्हिडिओ मध्ये फोटो मध्ये हा नाहीये, कारण आता शांतच बसून नाही हे असेच. बाय बाय, टाटा टाटा. काय येतो तू सारखा सारखा माझ्याकडे? गाडी कशी चालती तुझी? अशी चालती? कशी अशी चालती? हा बंदर काय व्हिडिओ काढून देत नाही, सारखा सारखा माझ्यापाशी येतोय. येस बेटा, कुठं झाला तू? गाडी कुठे तुझी? हा जा जा जातो तू. अरे काय आणलं तू? बघू. Round and round, round and round, round and round. बघू बघू. अरे बापरे, कुठे चालला तू? काय घेऊन आला हे? तुझे पैसे का? बर बर, चल bye bye, tata tata. Round and round, round and round. नमस्ते कर, नमस्ते कर श्री, नमस्ते कर ना श्री, नमस्ते करा, नमस्ते. टाटा कर बर, टाटा.
क्या ड्राइविंग सीख गया रे बाबा बच्चा.
बघ ना, एवढी ड्रायव्हिंग शिकलाय आणि आम्हाला ना काहीच नाही करत ते. कर हॅलो कर, हॅलो हॅलो. हे काय मतलब साडी घातली बाळा, साडी. काय बोलत असतो काय माहिती.
वो देखो.
टंग क्यों दिखा रहे हो? टंग नाही, दात नाही, जीभ नाही दाखवायची बाळा. गंध बच्चे का तू? अच्छा बच्चा आहे ना तू? तू किती केक खाल्ला मला सांग.
एक वाटी.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. वटपौर्णिमा सेलिब्रेशन झाली मस्तपैकी आणि बर्थडे पण झाला सेलिब्रेशन. हे गेले ड्युटीला. आता घरामध्ये श्रीने जर केकचा पसारा केलाय तो आवरायचा आहे, कारण पूर्ण घरात त्यांनी केक केलाय. चला पहिल्या दहा पंधरा मिनिटातच ते आवरून घ्यावं लागेल आणि परत झोपायचं, श्री सकाळी उठायचं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आपले छान छान व्हिडिओ साठी चॅनलला सबस्क्राईब करा.